इकडे पजू बनवतो मस्तपैकी आंब्याची फोडा.
चल मस्तपैकी मिक्स कर.
ह्यो पण काप,
तो पण का
तर आता खाणार आहो.
ह्यो पण काप मस्त पैकी.
कडकमध्ये बनवा.
कडक मध्ये बनव आणि फ्लॉवर फ्लॉवर
कडक मध्ये ही बघ.
जाम तिखट व्हायची या.
जाम तिखट होऊन दे
फ्लॉवर सारखी
मेकला होता तो.
एकदम.
हो, बस कर, जास्त नको बेला, वाटवा जोक नाही होणार, दात आंबट
बास कर.
आडत तिखट,
होतील.
थंय जाऊन उलटे पण करू.
आडत तिखट लागा.
नाव नाही रे.
घेऊन घेऊन तराटमध्ये येला.
कसा आहे रे
तर आत्ता मस्तपैकी फणसात फणस दिसलो होतो पिकलेलो, म्हणून आता काढला. तर बघा इकडे एक नंबर.
हे तुका नाही तर मरशी.
आता खाता ना बरको कसा रे.
हम्म
एक नंबर करू.
एकच नंबर.
हटली कशी टाकूची ते तुमका सांगताय.
निसर्गाच्या सानिध्यात.
हे बघा ही अटली आहे मित्रांनो. तर एक नंबर चव मित्रांनो, खाऊ घ्या तुम्ही पण. आम्ही पण ताराटमध्ये आता खातो एवढं फणस आपल्या खाऊचा पूर्ण खावणार आहे हो एवढं. तर मित्रांनो फायनली आपली मंडळी जेव बसले आहे बघा इकडं.
नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. लगभग पा सकाळचे पावणे आठ झाले आहेत आणि मस्तपैकी सकाळ झाली आहे आपली गावाकडची. पाठीमागे आपला घर आहे इकडे. तर मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज येता आणि तो बघा तिकडे आपलं चाकरमणी पजू इलेला पाठीमागे कलिलं. तर गाडी धु धुताच वाटत, बघू जाऊया काय करता तो. सकाळी सकाळी गाडी धुत रे. तर मुंबई होतं ना, त्यामुळे भरपूर दिवस बंद होती गाडी. म्हणजे मी चालवी कधीतरी, कामावर असतंय ना दररोज, त्याच्यामुळे टाईम नाही भेटायला. तर आज कलिलो मुंबईवर ना, तर त्याका कल काय टाईम नाही होतो, जांबी बिंबी काढू गेलो होतो, त्याच्यामुळे आज टाईम भेटलो सकाळीचा. गाडी धुतं चकाचक. तर मित्रांनो गाडी धुवून झाली आहे पजूची इकडं. तर आता मित्रांनो ना चाकरमणी येऊक लागलेत गावाकडे. तर आता मे महिन्याचे येतात भरपूर चाकरमणी. तर आता आपली पण मंडळी येत, म्हणजे एक दोन एक दोन येऊक लागले आहेत. तर मित्रांनो या बघा आपल्या गावच्या घराचा वातावरण बाजूचा. तर बघा इकडं आपला घर आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा एक नंबर आहे.
तर मित्रांनो ना गावात घर भरवून या. तर इकडे पोर सगळे बसले जाता बोलावर. तर प्लॅन केला ना पजून आंबो आणूक चाललो हा. तर मस्त की पोळा करून खाऊया. लाईट काय नाही आया, खंय गेली मरो काय माहिती नाही. ओमकारून फोन लावला ना तो वायरमिनियात, आणि त्यांना सांगला ना काय येत अशी आशा नाही हा. तर आता आम्ही चाललो आंबा आणू का. चल पजू गेलो आंबा आणू.
कुठं रे खंय मारतलो
पजू आंबो पाडता हा की नाही रे. हे बघा कलंबारचा आंबो
कच्चो मेलो वाटता.
कसतो जाऊ हा, पिक्को नको हा. बघा इकडं
हया दोन दगडात आंबो पडो कसो हो.
मंडळी आपले आंबो पाडता, पाडा बघूया कोण पाडता.
नाही
याला कलबा विलबाग माझ्या येऊ करशा
नाही
नाही, यांका नेम नाही रे काढता विसरलं. सध्या मोबाईल इलो ना त्यामुळे नेम काढूचं विसरलं रे पवार.
नाही जमणार, एक दगड माझ्याकडे घ्या.
छ्या
आहेत काय पहा.
अच्छा सूरजन पाडला ना आंबो. बाद झालो, एकच बाद झालो. वाघागत नेम काढला ना रे.
कोणा करूया कोणा करूया.
फोडा करूया एक बाद झालो मेल्या, लय आंबट पण असतात.
पजूच्या बागेत चला जाऊया आता, जांबी बिंबी घेऊन येऊया सगळे काय.
तर जाऊया आता मस्तपैकी फोडा करून खाऊचेत आपल्या का.
तो असोच कसोच तरी येतात रे ते का
जा घेऊन ये
तरच तो
तिखट मीठ आणि.
माझ्याकडे जाऊन म्युझिक ट्रॅक लावूया.
मित्रांनो पजून इकडे आंब्याची फोडा बारीक करता.
हो खाव
तर मंडळी आपली सगळी इकडे आहे बघा. मस्तपैकी कर फोडा.
मेला काप लाव मेला ओला आता.
अरे
घेऊ आता.
मित्रांनो आपली मंडळी मुंबईवर नाही आलेली आहे इकडे, संदीप दादा आणि विटू पण इलो.
आत्ता जिल्हा राजापुरात
तर खास तर म्हणजे राजापूर का गेलो होते, तर इकडे डायरेक्ट गेले. तर घर भरवणे ना त्याच्यामुळे इकडे आमच्या इकडे इले होते. तर आता इकडे पजू बनवतो मस्तपैकी आंब्याची फोडा.
चल मस्तपैकी मिक्स कर, तो
ह्यो पण काप,
तर आता खाणार आहो.
पण का
ह्यो पण काप मस्त पैकी
कडकमध्ये बनवा,
कडक मध्ये बनव आणि फ्लॉवर फ्लॉवर
कडक मध्ये ही बघ.
जाम तिकड या
जाम तिखट होऊन दे एकदम.
फ्लॉवर समजा
मेकला होता तो बास कर.
हो, बस कर, जास्त नको बेला, वाटवा जोक नाही होणार, दात आंबट होतील.
आडत तिखट, आडत तिखट लागा.
थंय जाऊन उलटे पण करू. नाव नाही रे खायचा तरी येत.
फ्लॉवर
उन्हाचं तळतळून इलेलास.
हो आदित्य, भूक लागली मरणाची.
घेवा ना.
तर संदीप दादा मजा येते आपल्या गावाकडे ना.
वाईता
तर संदीप दादा काय नाही काय म्हणजे आठवड्यात नाही येतच असता गावी.
झालो आई कोया
ते काय आपल्या कोकणातली लय आवड
मग भात झालं तो
घेवा
हा.
का बाई तो तो का मेला पिको तो तरी खाऊया.
मग तुम्ही घेवा. मी मी अरे वा
काही आंबाट दात झाला. हा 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 वागत दिला हे बाई,
आता तू खाल्लंस ना कसा लागता वाघ.
जगास
हे बघ.
तर संदीप दादा खाऊन बघता.
हम्म हम्म
पिक्को खाल्लं असं वाटा, पिक्को खाला ना झाडावर पडलेलो तर आंबट लागता म्हणता जाम.
आणि आंबट मीठच लावू लागत ते का वाटतं.
आता आपण पण खाऊन बघूया.
सांगते का आंबट
आंबट जाम काहीतरी ते का तर मीठ लावत.
जाम आंबट जामच म्हणता. तर तिखट मीठ लावलेला मस्तपैकी फळ खाऊया.
गेलाय जवळ तोंडात लावतात.
खाऊ बघता हुशार कोआ.
एक नंबर हा, लय आंबट आणि तिखट पण जाम झाला ना रे. तर मस्तपैकी खाऊया, सगळे मंडळी आपली खाता इकडे बघा.
बरोबर आता नाही.
चला मंडळी आता जाऊया घरभरवणीच्या इकडे. जेवण बिवण झाला काय बघूया. तर आंब्याची फळं बिळं खाऊन झाली आहेत, मस्तपैकी मजा आली थोडीशी. तर आता जाता बघूया जेवण बिवण कितपत झाला. तर लाईट नाही ना त्याच्यामुळे उशीर व्हायचं वाटतं जेवणा का, सकाळपासून लाईट नाही. तर मित्रांनो फायनली जेवण रेडी झालेलं आहे बघा इकडे.
भात अजून घे भाजी बिजी का ती व्यवस्थित वाडा, लोणचा बिनचा
घर वसावंड मारतो.
मी पाया पडून जाते उपास.
भात बीत रेडी सगळं. तर मित्रांनो फायनली आपली मंडळी जेवक बसली आहे बघा इकडं.
भात भात
मित्रांनो फायनली जेवण बिवून ताराटमध्ये आत्ता आम्ही लाव धरणात आहो. थोडेसे फणस बिनस काढू. तर ओमकार चढलो झाडावर बघा इकडे. थोडासा जंगल सफारी करू गेला होता.
अरे पडलो, लय पिकवतो वाटता,
तर आपली गँग आहे बघा मंडळी, अजू बिजू आहे इकडे,
लय पिकवतो वाटता.
सूरज हा, ओमकार झाडावर चढलो.
मी ढीक लागलो.
हे काय काढलं की नाही?
ए बकासूर खाली गेलो.
होय ना, बघूच नको गवर.
बकासूर आणि मॉन्टी खाली गेलो हा, फिरतात तर मस्तपैकी.
आणि मॉन्टी इकडे आहे.
मॉन्टी इकडे, सॉरी मॉन्टी इकडे हा
बकासूर खाली
आणि
हे बघ तो
गेलो.
बकासूर खाली हा.
पेचून बघ तुला चांगलंच वाटतं.
अरे नको ना पुढचो.
तर बघूया. ए पिकवत की
पेचू का? एका पिने.
काढला मित्र मित्रांनो पंचाचा बघा वरणा काय टाकला तर झाला. शाह पण ओमकार ओमकार सूरजाक सांगता पेच म्हणून, तर शाह वरणा टाकला आणि तो शाह पेचलो.
अरे वा, हे मेल्या गरो एकदम मधारो गोड.
तर मित्रांनो घरे एक नंबर दिसतात, तर बघूया खाऊन कशी आहेत ते.
मी येते आता
ये खाली ये वर कशा.
उतारतलं माका दाखव, उतारताना उतारताना दाखवलं.
तर आत्ता खाऊन बघूया सूरज कसे आहेत बघ खाऊन.
ए पुढे पण दाखव.
हम्म, हम्म.
एक नंबर गोड बीड आहेत की नाही?
गोड एकदम गोड म्हणजे एकदम खतरनाक,
खतरनाक ना.
एकदम गोड म्हणजे गोड, गोडच एकदम गोड म्हणजे गोड गोडच
ए ये बाबा ये खाली ये लवकर, नाही तर आम्ही खाऊन संपवून टाकू.
एकदम लिबलिबीत गरो.
तुका नको रे,
येतोय येतोय.
त्याच्या आयटमचा फोन इलो हा.
ये लवकर ये. हो कमाल बाधीची. तर चला मित्रांनो मस्तपैकी आता फणसावर ताव मारूया. जेवणी लाव गरबरवणी होती ना, तर जेवण बिवून ताराटमध्ये लाव.
कसा आहे रे
तर आत्ता मस्तपैकी फणसात फणस दिसलो होतो पिकलेलो, म्हणून आता काढला. तर बघा इकडे एक नंबर आता खाता
घे तुका नाही तर मरशील.
ए तसलो कापो हा.
ना बरको कसा रे.
हम्म हम्म मेल्या एक नंबर करू.
एकच नंबर
हटली कशी टाकूची ते तुमका सांगताय.
हॅलो
निसर्गाच्या सानिध्यात.
हम्म हम्म
हॅलो, हा बोल.
हे बघा ही अटली आहे मित्रांनो. तर एक नंबर चव मित्रांनो, खाऊ घ्या तुम्ही पण. आम्ही पण ताराटमध्ये आता खातो एवढं फणस आपल्या खाऊचा पूर्ण खाऊ ना रे हो एवढं
हम्म
हम्म
ताराटमध्ये चौघे जण एवढं
काय करता?
खा आम्ही सपवून पण टाकू.
काय आमच्या समोर सपून म्हणजे अजून अजून.
तुझं व्हिडिओ व्हिडिओ
एका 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 काय म्हणतात रे? ए एका काय म्हणतात तर सांग.
हे बघा मित्रांनो ही का पाव म्हणतात पाव,
पाव म्हणतात का तो?
पाव पाव भाजी.
तर ही खायत नाही,
ही पाव ही गोरवांग पण घालीत नाही.
गोरवांक पण नाही घालीत कारण घशा विशा काढाकता ना त्याच्यामुळे.
ए तुका नको काय? नको हा, नको तर मर, आम्ही सपवून
हा हा ठीक आहे चालेल.
तर ह्या इकडे चारकांडा आहे बघा, पज्जूची मारलं असतं.
टाकू.
तर ह्या मित्रांनो चारकांडा.
हा हा
तर मस्तपैकी मस्तपैकी खाऊया गरे.
आणि तायाक तिकडे चारकांड आहे.
हिला गोडबीड जामच होत. तर बघा इकडे ओमकारांची झाडं आहेत ही फणसाची, ओमकारांची
खा बाबा नाही
हॅलो,
मध्ये मध्ये
आणि कोकणी माणसाने एखाद्या चारकांड अशी गाळी दिला तर ह्याका चारकांड म्हणतात, ह्यार ह्या चारकांड.
हा सारखा सालपाटावून टाकी.
हम्म
दाखव दाखव.
खा नाही तर मर तकडे.
साधारण किड बिड लागले असं वाटतं.
मार मग भारी. आई जवळ याच्यात का चुकतो?
तर मित्रांनो एकदम भारी वाटतं नाही भाऊ. इकडे सगळा मस्तपैकी जंगल हा. तर इकडे खाली ना धरा ना मस्तपैकी पाणी बिणी हा.
पाणी आता जरा आहे इकडे.
तर आम्ही वर नाही असेच फिरून, पज्जू आणि ओमकार खाली गेले होते पाणी बिणी पिऊन इले. तर मित्रांनो फायनली आपलं फणस खाऊन झालेलं आहे बघा, सगळं सपवलं चौघांनी.
पन्नास नको दाखव सपवलं.
चले बक्या
तर आता मस्तपैकी पाणी पिऊन चाललो धरणावरती.
सगळं खाणार आहे.
तर तुमका दाखवतो तिकडे पाणी असतं आता.
चलो.
तर चला जाऊया.
आधार पड्यात ना चढता होतो दाखव मी नाही इकडे
कडं बघा इकडे जाम बेकार.
वाटा काय तिकडला.
च्या लय ऊच रे, इथून पडो बिडो खोल्या बघा मित्रांनो, लय खाली आहे. आपलं वाट्यानंच जाऊया व्यवस्थित. हा
आता म्हणा आता आंबा खायचा का रायवळ आंबा.
राय ए टाक्या असते की
ए ही बघ करंदा.
ते. तर मित्रांनो इकडे गावात आंबे बिंबे असतात,
करंदा करंदा
ए ही बघ करंदा, हे बघ करवंदा, करंदा बघ करंदा.
म्हणजे आंबे म्हणजे रायवळ आंबे. तर हो का सूरजन करवंदा काढला नाही,
मगाशी मी बघितलेत ना.
गोडत काय
दे बघूया या दे या. हो का एकच नंबर.
गोडत काय.
तर मित्रांनो आता करवंदा पिकोक लागली आहेत,
हे ती बघ ओमकार आतमध्ये.
आई जवळ किडी
खाऊन बघा टेस्ट कशी आहे.
गोडार की गाणं.
ते बघ हे ओमकार, ते बघ पुढे.
एक नंबर आहे, मस्तच नाही मित्रांनो, एक नंबरच करवंदा.
हम्म हम्म
हे बघ इकडे पण
गोडे गोडच काय रे?
किडी भेटली.
तर मित्रांनो ना रायवळ आंब्याचं तुमका सांगत होतंय. तर गावाकडे ना रायवळ आंबे भरपूर असतात. तर आमच्याकडे नावात झाडांका काय ती पेजियाळी बिजियाळी ना रे, पेजियाळी, रातो, काळयो, लालको, गायरो अशी भरपूर आंब्यांच्या झाडाची नावं आहेत मित्रांनो. तर तुमका पेजियाळी दाखवतो. ए धरली आहे की पेजियाळी? ए टाक्या.
आणि त्याच्यात सगळ्यांचं बापू आपलं हापूस.
तो
इकडे इकडे कडो दाखव, कडो बघ कसलो हा तो.
मित्रांनो कडो बघा एकच नंबर आहे.
असली कोकणी.
पडला बिडला ना तर डायरेक्ट खाली आडच आहे, जाम लागत गाडी बिडीवर पडल्यावर कसा लागणार तसा. हा बघा खाली बघा किती आहे.
चला आपल्या का हे तू उचका
ह्याच्यात ना आमका सराव रे, ह्याच्यात ह्या का आमच्या समोर काय नाही रे, ह्याच्यात ना आम्ही ऐकता उत्तरो का
हे फणस टाको.
बाबा रे. फणसाचा मित्रांनो झाड बघा आणि त्याका फणस बघा केवढं लागले आहेत ते, जामच रे बेकारच झाडा.
केवढा झाड रत्तांबे रत्तांबे पण रे.
तर मित्रांनो बघा ह्या रत्तामणीचा झाडा, रत्तांबे पिकले होते रे, काढू की एकदा येऊ खवा नाही
अरे ह्याच्या ह्या झाडाकडे कोणाचं लक्षच नाही गेलो. वरती बघ काय
काय हिरवळ.
एकदम हिरवळ आहे मस्त.
मित्रांनो एकच नंबर वाटा बघा हिरवळ.
खाल नाव
इकडे सावळी पण बघा आणि इकडे गरम बिरम कायच होत नाही, एकदम थंड वातावरण.
एकदम कडक.
काय रे चांगली हा. तर मित्रांनो ना पेजियाळीची बिटकी टाकला ना, बघूया सूरजान.
एवढी चांगली ना ही बघा, चांगली ना. तर बघूया दुसरी. हत की रे चांगले हवे. हो का पेजाळीचे ना बिटके जमवला ना ओमकारान, बघूया खाऊया, एक नंबर लागतात हा. भजू पण जमवता इकडे. तेव्हा का इकडे पाण्याचं ठिकाणा. तर मित्रांनो ह्या पाणी ना इकडे म्हणजे एवढाच नाही पाणी, तर इकडे पण आहेत. इकडे असा भरपूर पाणी आहे. तर इकडनं खाली आपल्या गावाकडे जाता पाणी, पाट काढून पुढनं पाट काढलेलो हा, तर तिकडनं जाता. तर आत्ता एवढा पाणी नाही कारण मे महिन्याचं सीझन आहे ना त्याच्यामुळे. तर इकडे बऱ्यापैकी हा. हो का पाणी पितो मस्त आहे.
हे बघ.
बोल बघा ओमकारानं पजून एवढे कवळला ना बिटके. हो का आपलो मॉन्टी पण आहे इकडे बघा. बकासूर काय
तो काय ते तो काय तिकडे.
होय बाक्याडॉन वर राहतो बघा तिकडे. कशी आहे रे बिटकी, बरोबर ना? ए
खतरनाक हा.
एक नंबर,
हो. हम्म.
एक नंबर ना. ही आपली गावाकडची खाऊची टेक्निकल भारी जाणार आहे. कापून बिपून खाऊ मजा नाही येत नाही.
रायवळ आंबो कापून नाही काय.
चुपटी उपटी मारायची टाकायचे खाऊन रेमटवून. पजू बघा इकडे मासं पकडता जाम होत ना रे.
हो भरपूर आहे.
मळी मासे बघा मित्रांनो, मासं बघा हे बघ.
तिकडे तिकडे आत- आतमध्ये पण
तर मित्रांनो बघा पेजाळीची बिटक्या, तर बघूया खाऊन कशी आहे.
बघून का पेशी आलो असं वाटतं.
हम्म त्याची आहे ती वरती.
म्हणजे नवरा बायको होत? अरे इकडे वाघाचा बीळ खया.
तो नाही हो बघ खाली आहे, तो बघ चांगलं वाटतं तो बघ.
हे वाघाचा बीळ खया.
मित्रांनो एकच नंबर लागता खाऊ केव्हा बिटकी गावाकडची.
वाघाचा बीळ खया रे.
ते तिकडे बघ, तो कार्पेटाखाली आपटत रे त्याच्याकडे.
हम्म उंच आणणार आहे झाड, पडले की फुटतात ते.
वर किती येत बघ, फुटत
तर मित्रांनो खाऊ केव्हा मस्तपैकी.
मेला भारी वाटतं
मंडळी आपली बसली आहे इकडं, भारी वाटत ना इकडे बसो का.
नंबर एक नंबर.
एकच नंबर.
तर मित्रांनो घरी लाईट नाही, त्याच्यामुळे मग इकडे येलो. मस्तपैकी थंड वाटतं एकदम, वारो बिरो मस्त लागता. मंडळी आपली इकडे बसली आहे मस्तपैकी. ना फायनली बिटके बिटके खाऊन झालेले आहेत. तर चाललाव घरी आव चाललाव.
हे बघ कोणाचं तिकडे
बघा एका पाट म्हणतात बघा, पाटाचा पाणी गेलेला. हो. इकडनं पाटाचं पाणी जाता. इकडे देवाची कोंड आहे, इकडे गणपती गणपती बुडवतात. हो, चला आपली मंडळी गेली पुढे, तर जाऊया पटापट आता घरी. फणस बघ गॅपीत दिव झाला तो वाडात तो. काय रे हा तो फणस वाडात बघा, दगडी त्याची आंबाटलो अशा. फणस बऱ्यापैकी धरलोच रे का. चल जाऊया मस्तपैकी घरी. उतरलं हो का मित्रांनो, पाठीकडनं गेलो.
केला नाही वाटा वाटतं. अजून पण काय काय गावात हा नाही असं पाटाचं पाणी
कमी आहे रे पाणी. हम्म असं गावाचं काय काय ठिक ठिकाणी हा पाणी. हा बघा इकडनं
कमी आवडतं दुपार
आता पाणी कसं रे, मे महिन्याची मे महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे पाणी कमी आहे आता.
कमी झालं.
आणि मित्रांनो कसं घरी पाणी इलेल्या, घरी पाणी इला ना नळाचं, त्याच्यामुळे कोणात असं पाट बीट हाणत नाही, नाही तर पहिले पाटाचाच पाणी होता. तर मित्रांनो फायनली ना व्हिडिओचा एंड करतो, बाकी राहिलो होतो. तर काल जंगल सफारी का गेला होता ना, त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर वेळच नाही भेटलो. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो शक्यतो कमेंट जास्त करा, म्हणजे माका समजत की खयची खयची मंडळी माझा व्हिडिओ बघतात ते, शक्यतो जास्त कमेंट करा. तर चला मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.